रुपये, 411, 15 रुपये, 420 रुपये, 421 रुपये, 25 रुपये, 451 रुपये, 455 रुपये, 60 रुपये, 470 रुपये, 80 रुपये, 480, 90 रुपये, पुरे 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये आणि 500 रुपये.
51 मांडे. 60 रुपये मांड. पुरे मांड दे. हे पण 300 रुपये चला.
बोला 300 रुपये, 300 रुपये, 311 रुपये, 51 रुपये, 55 रुपये, 451 रुपये, 451 रुपये, 55 रुपये, 455, 60 रुपये, 460 रुपये आणि 460.
451 मांड.
बोला मिरची वाला, मिरची वाला, मिरची.
150 रुपये.
बोला 150 रुपये, 150, 160 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 200 रुपये, 211 रुपये, 211, 15 रुपये, 55 रुपये, 255
ए एक करे 500 रे बाई. आरके, ए आरके.
मान 300 रुपये मांड दे.
रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 311 रुपये, 311 रुपये आणि 311 रुपये.
ए, एक केली का?
तुला वालवड वाला, वालवड, वालवड, वालवड. बोला 300 रुपये, 400 रुपये, 411, 51 रुपये, 500 रुपये, 511 रुपये, 515 रुपये, 51 रुपये, 555 रुपये, 60 रुपये, 560, 70 रुपये, 570, 71 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 580 रुपये,
दोन्ही सीताबाला एकच भेटले.
ओ बारकी करा
580 रुपये, 580, 90 रुपये, 600 रुपये, 600 रुपये आणि 600 रुपये.
या ना. हा दिली हा. गणाला एक दिली चला.
ए मोठी दे बरं का बारकी मला पण.
खाली होत रे. ए, खाली होत रे. खाली होत, खाली होत, खाली होत, खाली होत, खाली होत, खाली होत, खाली होत. ए, खाली होत ना.
अरे ये ना, धर ना, अशी बघ ना, तुला बघायची.
खाली होत. त्याच्यात नाही समजेल. खाली होत ना.
अरे खाली परत गोळा करायला तकलीफ.
बारकीसाठी कुठं वाट टाकीतो? तुला दोन दिवस बाजार आहे, मला एकच दिवस आहे.
बोला किती वाला रे?
बारकी करा.
चला 29 आहे.
बोला 29 वालं.
29 आहे.
बारकी करा.
हो, निवड करा, निवड करा.
आज नको.
बोला 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 61 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, मांड 71 रुपये.
मांडी 61 रुपये मांडे. मान 70.
हे सुपर वर का. 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये.
दे तेवढी मान आशा बाई.
आशाबाई बदलाय बरं काय. मला 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये MG.
मांडरे 555.
मला 555 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये समीर भाई.
300 रुपये.
मला 300 रुपये, 351 रुपये, 355 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 400 रुपये, 401 रुपया, 411 रुपये, 15 रुपये, 415 रुपये, 420 रुपये, 30 रुपये, 440 रुपये, 51 रुपये, 451 रुपये, 55 रुपये, 460 रुपये, 470 रुपये, 80 रुपये, 480 रुपये बाबू.
55. एक.
एवढी थोडी करा.
बोला 300 रुपये, 311, 51 रुपये, 55 रुपये, 360 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 400 रुपये, 401 रुपया बोलले तर मिळेल ना.
हा द्या ना, हा द्या ना.
401 रुपया मांडा पाठ.
मी बोलते ना आता, एवढं नाही बोलते का आपल्याला?
100.
बोला 150 रुपये, 150, 160 रुपये, 70 रुपये, 200 रुपये, 211 रुपये, 51 रुपये, 251 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 300 रुपये, 301 रुपया, 311 रुपये, 15 रुपये, 315 रुपये, 315 रुपये.
51 मान 60 रुपये मान. एकच राणी बरं का आता.
ए जीटी मांढरे
हे थांब रे राणा.
जीटी
एक 500 एक या.
समीर भाई. बोला 200 रुपये, 251 रुपये, 55 रुपये, 300 रुपये, 311 रुपये, 15 रुपये, 320 रुपये, 30 रुपये, 340 रुपये, 51 रुपये, 355 रुपये, 355 रुपये, 355 रुपये.
चला माल
बोला 50 रुपये, 50 रुपये, 50, 60 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 110 रुपये, 11 रुपये, 15 रुपये, 120 रुपये, 120 रुपये पाहुणे. कोला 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 पाहुणे कोला. बोला 200 रुपये, 200 रुपये, 251 रुपये, 251, 55 रुपये, 60 रुपये, 260, 70 रुपये, 300 रुपये, 311 रुपये, 311 रुपये, 315 रुपये, 21 रुपये, 25 रुपये, 325 रुपये, 51 रुपये, 351 बाबू.
71 रुपये.
बोला 71 रुपये, 71 रुपये, 71, 75, 100 रुपये, 100 रुपये, 101 रुपये, 105 रुपये, 105 रुपये, 105 रुपये, 105.
समीर भाई पाहिला बरं का, भारी आहे, एक नंबर आहे. हा
बोला 500 रुपये, 500 रुपये, 511 रुपये, 515 रुपये, 20 रुपये, 51 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 570 रुपये, 71, 80 रुपये, 85 रुपये, 90 रुपये, 90 रुपये.
55 मान, 60 मान, 70 मान, 81, 85 मान, 90.
समीर भाई.
झाले रे तुला एक झाले ते.
बोला 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 101 रुपया, 105 रुपये, 11 रुपये, 15 रुपये, 120 रुपये, 25 रुपये, 126 रुपये, 30 रुपये, 131 रुपये, 51 रुपये, 55 रुपये, 155 रुपये. समीर भाई. बोला 300 रुपये, 300 रुपये, 351 रुपये, 355 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90, 400 रुपये, 401 रुपये, 11 रुपये, 415 रुपये, 415 रुपये, 415, 110 रुपये.
51, 400 रुपये मान, 11 मान दे.
200.
एवढी करा.
200 रुपये. बोला दोन वाला, दोन वाला बोला. 200 रुपये, 251 रुपये, 300 रुपये, 400 रुपये, 401 रुपये, 11 रुपये, 51 रुपये, 500 रुपये, 501 रुपये, 550 रुपये, 551 रुपये, 55 रुपये, 555 रुपये, 555, 60 रुपये, 570 रुपये, 71 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 600 रुपये, 600 रुपये मान, 600 रुपये.
चला 200. 550 रुपये मान. 55 मान. 60 रुपये मान. 71 मान. हा काय गेला आता. चला.
बोला 100. बोला 150 रुपये, 150, 160, 70, 80 रुपये, 90 रुपये, 200 रुपये, 211, 51 रुपये, 255, 60 रुपये,
एवढा चला ना.
किती वाले, किती वाले?
270, 80 रुपये, 90 रुपये, 290 रुपये, 300 रुपये, 311 रुपये, 311 रुपये, 311, 15 रुपये, 320 रुपये मान
मला एक एक द्या ना. मला एक एक द्या. माल नाही कसं काय चांगल्या मालाला घ्या ना,
काय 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 हो
लगाव,
चांगले वार.
सेठ, काय?
असं काय करत असेल?
320 रुपये, 320 रुपये, 51 रुपये, 311, इसे बोलते शेअर.
एक काय म्हणते ना? हा, एकच बगडा झाला आता.
एक कर रे.
दोनच आहे रे.
311 रुपये, 15 रुपये, 351 रुपये, 60 रुपये, 370 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 390, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये.
60 रुपये. 80.
एक जीटी कर आणि एक एमजी कर रे.
हा चला.
बोला 200 रुपये, 200, 300 रुपये, 300 रुपये, 320 रुपये, 30 रुपये, 340 रुपये, 51 रुपये, 55 रुपये, 360 रुपये, 370 रुपये, 370 रुपये, मान 370.
300. 25. 51. 55. 70. अरे अरे 500 रुपये.
बोला 500 रुपये, 551 रुपये, 555 रुपये, 60 रुपये, 560 रुपये, 70 रुपये, 570 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 590 रुपये, आणि 590.
गरीब ना.
बोला 300 रुपये, 300 रुपये, 311 रुपये, 311, 15, 51 रुपये, 355 रुपये, 60 रुपये, 370 रुपये, 370 रुपये, 80 रुपये, 380 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये.
एकच राहिली बर का, एकच राहिली आता, एकच राहिली. मान 400 रुपये दे. हा चला पुढे. हा
बोला 300 रुपये, 311, 51, 500 रुपये, 500, 600 रुपये, 611 रुपये, 51 रुपये, 700 रुपये, 711 रुपये, 800 रुपये, 811 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 901 रुपया, 911 रुपये, 915 रुपये, 915, 51 रुपये, 951 रुपये, 951 रुपये गरीब.
मामा 2 मिनिटं थांबा. 900. 2 मिनिटं, 2 मिनिटं फक्त. 51. गरीब.
बोला 200 रुपये, 251 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 70, 300 रुपये, 311 रुपये, 51 रुपये, 355 रुपये, 6, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये मान 400.
चला दोन वाली 300. 51. 55 मान. ए 400 वाय तो बोलून त्यालाच भेटेल. चला दोन
एक गरीब करा, एक 500 रे बाई करे.
दोन्ही गरीब या.
हो, मधी बघा, मधी.
अरे सर मी साहेब
मधी बघा, मधी कापा ना.
एक करा.
सर्वांचे दिले तेव्हा.
आहे ना त्याला.
दे मेरा वाला दे. ओ ओ मेरा वाला सेव करो, चलो दो.
हा देता देता देता.
800. 200.
माल आहे रे. 200 रुपये, 211 रुपये, 51 रुपये, 255 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 300 रुपये, 301 रुपये, 11 रुपये, 315 रुपये, 20 रुपये, 330 रुपये, 40 रुपये, 51 रुपये, 55 रुपये, 360 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 400 रुपये, 401 रुपया, 411 रुपये, 411 रुपये, 411 रुपये देऊ का?
51. एक दो दो दो. मांडा करो मेरा.
411 15 रुपये, 420 रुपये, 30 रुपये, 51 रुपये, 455 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 470 रुपये, मान 470.
451.
आज पड़ती कम ऑर्डर.
तर कसं असू 100 रुपये बोला, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 5 रुपये.
पाला भरलाय लई.
बोला 100 रुपये, 100 रुपये, 110 रुपये, 20 रुपये, 130 रुपये, 40 रुपये, 51 रुपये, 55 रुपये, 200 रुपये, 211 रुपये, 215 रुपये, 20 रुपये, 230 रुपये, 40 रुपये, 51 रुपये, 251 रुपये पाहुणं. बोला 80 रुपये, 80, 90, 100 रुपये, 110 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 51 रुपये, 155 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 200 रुपये, 210 रुपये, 11 रुपये, 215 रुपये, मान 215 रुपये. बोला 100, 150 रुपये, 200 रुपये, 211, 51 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 300 रुपये, 310 रुपये, 11 रुपये, 20 रुपये, 325 रुपये, 30 रुपये, 330 रुपये. म्हणजे भेंडी घरे.
भेंडी मांडा 300 मांडा 300 चला.
बोला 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 300 रुपये, 400 रुपये, या 500 रुपये, 511 रुपये, 511 15 रुपये, 520 रुपये, 30 रुपये, 51 रुपये,
500 रुपये, 500 20 रुपये, 20 रुपये.
55 मान.
555 रुपये, 60 रुपये, 560 रुपये, 70 रुपये, 580 रुपये, 590 रुपये, 590 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, मान 600 रुपये.
70 रुपये मांडा. मान 600 रुपये मान.
311, 21, 51, 52, 60 रुपये, 61, 65, 70, 80, 400, 400, 400 रुपये मध्ये 400.
55, 61, 70,
चला खबर भारी आहे. 600 रुपये, 700,
51, 11,
51,
51, 55,
55,
800,
800, 11,
11,
51,
51, 900, 911, 951, 955, 960.
11, 55.
पटेल काय पाहिजे?
1000 रुपये 960.
मांडा. 1000 वाढ इकडे.
11,
1011, 1015, 1025,
20. म्हणा ना ते.
1025 रुपये मध्ये 1025.
शेठ या इकडे पुढे, या पुढे. वार नाही दिला, वार नाही दिला. पहिली एक गेलेली आहे, एकच राहिली आहे.
त्याला विचारा.
जमणार नाही.
इथून निघून गेले, मला काही म्हणजे नाही.
बाकीचं काही वार द्या. पहिली एक गेली होती त्याच्यातली.
आपण मला काय लक्षातच नाही.
वाणी साहेब आले बघा. चला चवळी बोला, चवळी आहे पाहिजे का?
म्हणा 200.
चला 251, 300, 300. हा चवळ्याच नाही, पावसाने गेल्या चवळ्या.
चांगली चांगली चांगली.
351. हा बॅटरी आली 355. बॅटरीचा लय भारी उपयोग आहे.
संध्याकाळी संध्याकाळी लागत, संध्याकाळी लागत.
नाही नाही, तरकारीला खरा माल कळतो तरकारीला पण. मी सुद्धा नवीन केला बॅटरी.
लावा ना मग.
351 आहे का? 360, 70, 80 चालली आहे. 380 कुठे नाही. चला 380 रुपये, 380.
म्हणा 200.
251. किती आहेत
55.
मिरची? किती आहे?
तीन वाला आणि दोन वाला.
अहो हे तीन वाला आहे, दोन वाला आहे.
तीन वाला आणि दोन वाला आहे. चला बोला, चांगली मिरची आहे. 311, 21, 51 रुपये, 351, 351 चालले.
एक कर सांग.
300 बोललो का?
नाही.
351 रुपये मार रे.
याच्यात एक एक करा आता.
दोन बिडी आहे. 351 रुपये मार रे. एक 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 चालली आहे. चल ये इकडे चाल. ए, धर हे पण भारी आहे. चला 211, 21, 51, 311, 51 घ्या.
300.
351 रुपये घ्या, 351. चला ही मिरची वाला.
एक एक कर ना.
चला बोला 100, 150, 200, 211, 211 तमन्ना, 211, 221, 251 रुपये मात्र, 251. आम्हाला लावायचं नाही या टायमाला बरं का?
तमन्ना बघ, चला.
हो पेन द्या मला कमी असं. चला बोला, चला किती आहे? दोनच फरशी आहे, दोनच. ए सुपर फरशी आहे. काय, 251 400 रुपये.
11.
एक 401, 11 आहे ना? 411, 411 रुपये, 411.
मांडा.
फरशी नवीन आहे.
415 माडा मग चला.
415, 451 रुपये मांडरे.
451 मांडा.
ये बाबा तुला ये.
नवीन आहे ना, नवीन चालू झालाय थोडा. चला बबली बोला, बबली आहे. चला 351 आपले ना, 351, 55, 60 रुपये.
55.
400 व्हायला पाहिजे.
मांडा 400.
400 रुपये मानायला लागेल. चला हे किती आहे?
तीन आहेत.
चला तीन वाले, तीन वाली आहे. थोडा लवकर घ्या. चवळी वाले, चवळी भारी आहे. 351 किती येणार?
एक दिवस लेट झाली बघ.
ए तीनचा वार आला 351.
द्या द्या.
हा
आणखी करा.
काय मांडायचं?
351. चवळ्या नाहीयेत, काल 4 चवळे होते फक्त.
माल बघा शेट.
360 रुपये. थोडा एक दिवस लेट झाला बरं का.
माल बघा ना.
लागतात लगेच.
झालाय थोडा लेट झाला.
बोला 351, 55, 360 रुपये, 361, 65 रुपये, 366, 70 रुपये, 71 रुपये, 75 रुपये, 80, 80, 80, 81, 81, 82, 85, 90 रुपये, 90, 400 रुपये मारले.
61. 70. 75.
400 करून दिली आजला. थोडा लवकर घ्या उद्या लगेच.
Okay okay.
हा 300 रुपये बंटी रे.
51.
351 दादा. 360 इकडे.
70.
70, 71, 80, 90, 411.
90. 11.
बघून घेतलं का?
नवीन राहणार का पॅकेज मधून?
415.
अरे.
नाही, वार तिकडे आहे. शिंगोटे वार रे.
21 करा.
421, 25, 425 शिंगोटे कर रे. 100 रुपये, 150, 200, 250, 300, 11, 21, 51 रुपये, 351 रुपये, 352 रुपये. मामा, लांबवाली चवळी आहे, बबलीमध्ये लांब आहे.
70, 80, 380, 90, 390 रुपये करे, 390 रुपये सायकल, 390 रुपये सायकल.
ए साई कर रे साई.
बाई. हे 60, 70 रुपये, 70 सीताफळ, 70 रुपये, 70 सीताफळ, सीताफळ 70, 70.
लॉक करून घे ना तू.
हे 71 रुपये करे, 71 रुपये.
शादी में नहीं जाएगा. आया है, दुकान लेके आया.
हो, हे काय भाव आहे?
70 रुपये.
70 रुपये, 70 चेक करा.
हा, 100, 150, 200 रुपये, फक्त 200. शावका 200, 200, 200, 200, 200, 1 रुपये का 201 रुपये.
एक एक करा.
चिकन नगर. चला भेंडी जरा सुपर.
किती करा का रे?
250.
300 रुपये.
चला 351 रुपये, 351, 355, 7, 70, 80, 400 रुपये, 400 1, 411, 421, 425, 430, 440, 451, 455, 455 रुपये, 455 रुपये.
मांडा. 51. हे जरी त्याच्यात चला ते पुढे चला.
चला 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 मिरची जरा सुपर.
मांडा 100.
100 रुपये, 100 रुपये मिरची 100, 150, 200 रुपये, 200 रुपये मिरची 200, 201, 211, 21, 51, फक्त 251 मिरची 251, मिरची 251.
हे किती रे पुढे जायला?
सगळीच्या सगळी घ्यावं लागेल 251. कोणाला कोणाला पाहिजे 251, 251, 251. जाईन तेवढी माडाची बाकी राहून द्यायची. 251 रुपये माडाची. चांगली चल, चांगली चल, चांगली चल.
हे बोला कोणाला बाहेर?
खुद के अंदर जान नहीं है, खुद गिर रहा है अपना अभी अभी को तो धक्का मार रहा है.
चला 100, 150, 200 रुपये, 200, 211, 20, 51, 300 रुपये, 300 शावगा 300, 301, 311, 21, 51, 400, 400, 401 रुपये काय, 401 रुपये. हे चला 10 रुपये, 10 काकडी 10. हे 15 रुपये करे, 15 रुपये पुढे बांगर, 15 रुपये बांगर कोण मानताय? अरे 15 रुपये कर, 15 रुपये.
ए पुढे या. शेतकरी थोडस माग सरका ना.
चला लिंबू आहे जरा 100, 150, 200 रुपये लिंबू, 200 लिंबू, 200, 200 रुपये लिंबू, 200, 200. आहे कोण?
हा द्यायचं 401 रुपये कालेकर कर रे. नाही ना, भेंड्या राहिल्या तुला पाच जणी.
300.
351 डायरेक्ट बंटी आहे. मिरची काळी आहे. सुपर मिरची 351 चालली आहे, चालली आहे. 351 रुपये बंटी आहे.
चला गवार दोन वाला, दोन वाला. 600 रुपये, 600. हा? 700 रुपये घ्यावं लागल. 711 झाला गवार. 715 वार रे.
किती आहे?
751, दोन गवारी आहेत. गवारी पण शॉर्टेज आहे, संपले गवारी.
द्या त्याला द्या. द्या सकाळी.
हा. 755, 760.
गप काढ ना.
770 रुपये मार रे एक एकर.
मी आहे.
आता ह्या भेंडीचं काय करणार मला? एक नंबर.
मला 411.
बघितली का खाली? खाली बघितली का?
हा, मांडली 411 मला.
खाली बघितली का?
सगळं बघितले.
411.
450.
इकडे बघ.
460.
पण आहे का? 460.
61.
61, 65.
70.
70, 80, 500, 511, 511 चालले.
या.
511 रुपये.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील तरकारी मार्केटमध्ये फ्लावर, कोबी यांचे बाजारभाव स्थिर आहे. प्रामुख्याने भेंडी, गवार, वाटाणा, शेवग्याचे बाजारभाव वाढलेले आहे. भेंडीचा तुटवडा असल्यामुळे त्याला देखील बाजारभाव जास्त आहे. गवारीचे बाजारभाव चांगले वाढलेले आहेत. फरशी, पापडी, काकडी याचेही बाजारभाव स्थिर आहे. प्रामुख्याने दुधी भोपळा, डांग्या भोपळा याचेही बाजारभाव वाढलेले पाहायला मिळत आहेत. 27 सप्टेंबर 2025 रोजी तरकारी भाजीपाल्याची आवक काही प्रमाणामध्ये वाढलेली आहे, काही भाजीपाला कमी आहे, परंतु जो भाजीपाला क्वालिटी आहे, दर्जेदार आहे, त्याला बाजारभाव चांगला मिळतोय. प्रामुख्याने फरशी, चवळी, घेवडा, दोडका, वांगी, त्याचबरोबर शेवग्याच्या शेंगा, वाटाणा, बीट याचे देखील बाजारभाव वाढलेले पाहायला मिळतात. सध्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचं अधिकचं नुकसान झालेलं आहे, त्यामुळे बाजारभावावर काही प्रमाणामध्ये आपल्याला परिणाम झाल्याचं पाहायला मिळतं. परंतु सध्या मिळत असलेल्या बाजारभावामुळे शेतकरी बांधव समाधान व्यक्त करतात. बाजारभाव अधिकचे वाढावेत अशा प्रकारची अपेक्षा आहे. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, त्याचबरोबर संचालक मंडळ, या ठिकाणचे व्यापारी, आडतदार योग्य प्रकारे काळजी घेत असल्यामुळे तरकारी भाजीपाल्याला चांगला बाजारभाव मिळतोय. तो अधिकाधिक वाढायला हवा अशी बळीराजाची अपेक्षा आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.